नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. नागपंचमीसाठी मी इथे पातोळ्या कशा करायच्या झटपट त्या सांगत आहे. आपल्याकडे पीठ नसलं ना तर असं 1 कप आपण तांदूळ भिजत घालायचेत. हे जयाचे तांदूळ आहेत भाकरीचे, रेशनच्या तांदळाचे सुद्धा तुम्ही करू शकता. हे 4-5 तास हे असे तांदूळ भिजत घालायचे. तांदूळ भिजल्यावर स्वच्छ धुवून भिजत घालायचे आणि भिजल्यावर काढून घ्यायचे आणि मिक्सरला आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचे. वाटताना आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं नाही, साधारण पाण्याची आवश्यकता वाटली तर अशा प्रकारे आपण चांगलं एकदम अगदी फाईन एकदम पेस्ट करून घ्यायचे. ते बघा अशी या पद्धतीने याची पेस्ट करून घ्यायची आणि ती एका भांड्यामध्ये आपल्याला आता काढून घ्यायचे. हे आपले तांदूळ 1 कप तांदूळ आपले भिजवलेले वाटून झालेले आहेत, तर ते आपण एका टोपात असे काढून घ्यायचेत. आणि काढल्यानंतर आपल्याला काय करायचे, काढल्यानंतर फक्त मिक्सरच्या भांड्यातलं हे ह्या चमच्याने जे मी मिक्स करणार आहे ना ते फक्त 2 चमचे पाणी घालायचे, जास्त पाणी घालायचं नाही. तर अशा प्रकारे मी सगळं हे मिश्रण तांदळाचं वाटलेलं काढून घेते. आता तुम्ही बघू शकता हा जो चमचा आहे तो पोहे खायच्या चमच्यापेक्षा थोडा मोठा चमचा आहे, तर ते मी 2 चमचे ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालत आहे. आता हे चांगलं आपण फेटून घ्यायचं आहे आणि फेटताना ह्याच्यात फेटून झालं की ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त टाकायचं नाही, अगदी पाव चमचा मीठ टाकायचं आहे. तर इथे मी आता हे मीठ टाकत आहे. मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ आपलं किती मऊसर असं वाटलेलं आहे, एकदम गंधासारखं अगदी हे झालेलं आहे. आता आपण इकडे काय करायचं, स्टीमर वगैरे नसला ना तर असं एक साधा टोप घ्यायचा आहे. त्या टोपावर अशी चाळणी ठेवायची, जेवढे मापात राहील ना त्या मापाचा टोप घ्यायचा आहे आणि चाळणी ठेवून त्याच्यावर असं हे पडघा मी उपडा घातलेला आहे, म्हणजे याला आम्ही पडघा म्हणतो, वाडगा, मोठा वाडगा आहे तो पीठ मळायचा, तो मी उपडा टाकला आहे. इथे मी ही हळदीची पानं घेतलीत, मला व्यवस्थित अशी पानं मिळाली नाही कारण मी हे संध्याकाळी रेसिपी केलेली आहे ना. रेसिपी मी कधीच केलेली पण माझ्या फोनमध्ये जरा प्रॉब्लेम झाल्यामुळे व्हॉइस ओव्हर करता येत नव्हतं, त्यामुळे मी रेसिपी डाउनलोड करून ठेवलेली पण मला ती टाकता येत नव्हती. तर आता आपण ही अशी पानं कट करून घेतलीत ना, त्यांना थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पातोळ्या आहेत ना ह्या फटाफट अशा निघाल्या जातील, सुटल्या जातील. तर अशा पद्धतीने आपण हे एक एक दीड दीड चमचा असं मिश्रण घेऊन त्या पानांना लावून घ्यायचं, हळदीच्या व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. एक दीड चमचाच लावायचं, जास्त लावायचं नाही कारण ते बाहेर येऊ शकतं. त्यामुळे हे अशा पद्धतीने मी पसरवून घेतले आणि सारणसुद्धा आपल्याला ह्याच्यात जास्त भरायचं नाही. तर तुम्ही बघू शकता आता मी इथे 1-1.5 चमचा हा 2 चमचे, जर पान मोठं असलं ना तर 2 चमचे घ्या. तर मी 1.5 चमचा 2 चमचे असं घेऊनच ह्या पातोळ्या सगळ्या केलेल्या आहेत. आणि हे सारण पण आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे, जास्त भरायचं नाही, तर ते त्याच्यात राहणार नाही. आता अशा प्रकारे बंद करून घ्यायचे हे पान, जरासं प्रेस करायचे, जास्त पण प्रेस करायचं नाही, नाही तर आणि पान जर मोठं असलं ना तर त्याला कापायचं वगैरे नाही, कारण हे मिश्रण बाहेर येऊ शकतं. तर त्यामुळे अशा पद्धतीने मी आता ही पातोळी एक वाफवायला ठेवले. अजून आपण करून घेऊया आणि वाफवायला ठेवूया. आपण गॅस मंद ठेवलेला आहे, हळूहळू गरम होईल तोपर्यंत आपण सगळ्या लावून घेऊया. तर अशा पद्धतीने मी या पातोळ्यांचं पीठ केलेलं आहे. यांनी पातोळ्या अतिशय सुंदर होतात. तर अशाच सगळ्या मी या पातोळ्या बनवून घेते. तर जरा माझी घाई झालेली आहे, त्यामुळे मी जरा घाईघाईतच हा पदार्थ तयार केलेला आहे, कारण माझ्या फोनमध्ये जरा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे व्हॉइस ओव्हर होत नव्हता. रेसिपी मी 3-4 दिवस पूर्वीच करून ठेवलेली आहे, पण व्हॉइस ओव्हरशिवाय रेसिपी टाकलेली मला आवडत नाही. छोट्या शॉर्टमध्ये आपण करू शकतो, पण अशा मोठ्या व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हरशिवाय व्हिडिओ व्यवस्थित मला वाटत नाही. तर अशा तिरकस तिरकस लावून घ्यायच्या, जेणेकरून ते मिश्रण असं बाहेर नाही आलं पाहिजे. ते एकदा वाफलं ना, वाफ लागली का ते बरोबर घट्ट होतं. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या आता ह्या पातोळ्या करून घेऊया. आणखीन वेगळ्या पद्धतीने पण पातोळ्या करतात, काकडी घालून, आणखीन फणसाच्यापासून पण बनवतात, फणस घालून. खूप वेगवेगळ्या प्रकारे कोकणात पातोळीचा प्रकार हा केला जातो. तर आज मी तुम्हाला या पद्धतीने रेसिपी ही शेअर करत आहे. आता मी ह्या सगळ्या लावून घेते. हे 2 बॅचमध्ये मी केलेले आहेत. तर पहिली बॅच मी लावलेली आहे, तर दुसरी बॅच मी नंतर लावणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पातोळ्या ह्या करून घ्यायच्या आहेत. सारणाची रेसिपी पण मी शॉर्टमध्ये टाकलेली आहे, त्या पद्धतीने सारण करा. अतिशय सारण सुंदर होतं आणि चांगलं टिकतं आणि कुठेही पदार्थाला असं पाणी सुटत नाही, म्हणजे मोदकांना वगैरे पाणी सुटतं ना काही काही वेळेला, तर पाणी सुटत नाही. तर आपण इथे आता ह्या वाफ यायला लागले, आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने ह्या पातोळ्या मी हे केलेले आहेत, शेअर केलेली रेसिपी तुमच्यासाठी, तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ यायला खूप लेट झालेलं आहे, त्यामुळे सॉरी, माझ्या फोनमध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहे त्यामुळे.
मला व्हिडिओ टाकता येत नाहीत, व्हिडिओ करून ठेवलेत. तर आता आपल्या पातोळ्या वाफून झालेल्या आहेत. तर इथे मी पहिली बॅच काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे पातोळ्या अगदी पातळ पातळ तयार झालेल्या आहेत. खऱ्या पातोळ्याची पद्धत याच पद्धतीने आहे. तुम्ही बघू शकता अगदी नरमसूत झालेल्या आहेत त्या पातोळ्या. जसं पानावरती पीठ राहिलं ना त्या पद्धतीने त्यांना आकार आला आहे. अगदी कुठे पान काढून त्याला शेप वगैरे द्यायचा प्रयत्न करू नका, तशाच पातोळ्या छान वाटतात. कारण आपण पान कापलं का ना, अशा जर पद्धतीने करायचं असलं तर पान कापू नका तुम्ही, जसं पान आहे ना तसंच ठेवा. तर अशा ह्या पद्धतीने मी या पातोळ्या केल्या. आता ही दुसरी बॅच आपली. तर बघू शकता खूप छान प्रकारे आपल्या ह्या पातोळ्या तयार झाल्यात. किती सुंदर वाटतात ना, जसं काही सोनटक्क्याचं फूल तसं त्याला रंग आणि त्याला हे आलेलं आहे आणि तशाच त्या पातळ पातळ झालेले आहेत. तर बघू शकता हे बघा त्याला आकार पण किती छान आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या पातोळ्या ह्या करून झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही पद्धत, तुम्ही नक्की ट्राय करा. ही बघा किती सुंदर वाटते ना. तर अशाच या मऊसूत अशा पातोळ्या गरम गरम साजूक तुपाबरोबर तुम्ही सर्व करा. तर रेसिपी कशी वाटली ते नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.